नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar yojana राबवली जाते आणि याच्या अंतर्गत सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रातील जे ऑनबोर्डवरती म्हणजे ज्यांचा आधार संलग्न बँक खाता आहे अशा सर्व लाभार्थ्यांना september महिन्याची पेन्शन जमा झालेली आहे. केवळ september महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर आता अनेक लाभार्थी आपल्याला विचारत आहेत की थकीत अनुदान म्हणजेच मागील दोन ते तीन महिन्यांचे पेन्शन म्हणजेच काही कारणानिमित्त त्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं, ऑनबोर्डवरती नाव नव्हतं आणि याच्यामुळे ती पेन्शन थकीत राहिलेली आहे. तर आम्हाला हे कधी मिळणार? शासनामार्फत तरी सध्या सरसकट म्हणजे सर्रास पाहायला गेलं तर या ठिकाणी थकीत पेन्शन वितरणासंदर्भात दुर्लक्ष केलं जात आहे, कोणतीच करंट अपडेट दिली जात नाही. ही प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर पेन्शन वितरणासंदर्भात शासकीय तयारी होत आहे, आर्थिक निधी तयार करावा लागणार आहे किंवा तसा मान्यता मिळावी लागणार आहे अशी सबब पुढे केली जात आहे. परंतु थकीत पेन्शन आम्ही वितरित करतोय, जी आर किंवा शासकीय मान्यता देणारा जी आर आम्ही निर्गमित करतोय अशी कोणतीच अपडेट सध्या येत नाही आहे. त्यामुळे स्थानिक ज्या संघटना आहेत त्या एकत्रित येत आहेत, तालुका स्तरावरती जिल्हा स्तरावरती निवेदनं देत आहेत आणि अशा प्रकारे अनेकांनी संघटित येऊन त्यांचा जिल्हा स्तर असेल, तालुका स्तर असेल तर या ठिकाणी निवेदनं देण्याची गरज आहे. काही ठिकाणी अमरावती असेल तर या ठिकाणी तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये ही तयारी सुरू झालेली आहे. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्रित येऊन हे निवेदन देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या हक्काची थकीत जी पेन्शन आहे ती तुम्हाला मिळणार आहे. आपण देखील या संदर्भात वारंवार माहिती घेत आहोत. तर या संदर्भात जर अपडेट मिळाली तर वेळोवेळी माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग लाभार्थी येतात तर यांना वाढीव पेन्शन ऑक्टोबर महिन्याच्या हप्ते वितरणासंदर्भात म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळी पेन्शन मिळेल त्यावेळी मिळणार आहे. तर थकीत पेन्शन वितरण सुरू होणार आहे. थकीत पेन्शन खुशखबर अशा अनेक व्हिडिओज व्हायरल होतील, म्हणजेच पुढच्या ऑक्टोबर महिन्याच्या पेन्शन वितरणासोबत थकीत पेन्शन येणार आहे अशी माहिती अनेक चॅनल देतील, परंतु शासनामार्फत अशी कोणतीच तयारी सुरू झालेली नाही. तर हीच आताची अपडेट आहे. सर्व लाभार्थी सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. या संदर्भात अपडेट मिळताच खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.